यानंतर संतोष देशमुख प्रकरणातली एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे सध्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत. बीडमध्ये जाऊन त्यांनी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतलेली आहे आणि धनंजय देशमुख त्यांना आत्तापर्यंत कसा तपास सुरू आहे आणि कोणत्या पद्धतीनं या प्रकरणाचा तपास त्यांना अपेक्षित आहे याबद्दल सांगतायत. आपण पाहतोय गृहराज्यमंत्री हे देशमुख कुटुंबाच्या भेटीला गेलेले आहेत. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. आमिर, गृहराज्यमंत्री आलेले आहेत. हत्येनंतर इतक्या दिवसांनी या घटनेचा तपास आता होतोय आणि आता गृहराज्यमंत्री आलेले आहेत. नक्की काय उद्देश असावा या भेटीचा?
जर आपण बघितलं तर गृहराज्यमंत्री योगेश कदम आत्ताच मस्साजोगला पोहोचलेले आहेत. देशमुख कुटुंबाची ते चर्चा करीत आहेत. संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांच्यासोबत सध्या ते चर्चा करीत आहेत. विशेष म्हणजे आता तर केस सुद्धा दाखल झालेले आहेत, आरोपी सुद्धा पकडलेले आहेत, पण धनंजय देशमुख त्यांची काय चर्चा करतील आणि त्यांच्याशी काय संवाद साधतील हे आपल्याला थोड्याच वेळात कळतील, कारण की ते त्यांची चर्चा केल्यानंतर योगेश कदम माध्यमांना बोलणार आहे आणि त्यानंतर धनंजय देशमुख सुद्धा माध्यमांना बोलणार आहे. आपल्याला कळलं नेमकं यांनी चर्चा काय केली आणि मागण्या काय होते यांचे. आपल्याला हे चर्चा झाल्यानंतरच कळणार आहे नेमकं दोघांमध्ये संवाद काय झाला होता. विशेष म्हणजे ह्याच्यात काय धनंजय देशमुखांना पॉइंट्स पाहिजे होते केसमध्ये किंवा काही मदत हवी होती ते सुद्धा ते राज्यमंत्र्याकडे मागणार आहेत का हे पाहणं महत्वाचं राहील. स्नेहल,
नक्कीच आमिर, काल Ajit Pawar आंची भेट घेतली होती. जेव्हा उपमुख्यमंत्री बीडला दौऱ्यावर गेले होते तेव्हा धनंजय देशमुख यांनी Ajit Pawar आंशी सुद्धा भेट घेतली होती, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली होती आणि आता योगेश कदम जाऊन पोहोचलेले आहेत. तर यानंतर आता तरी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासाला वेग तर आलेलाच आहे. वेगवेगळ्या अपडेट्स आपण वेळोवेळी या प्रकरणाच्या तपासाबाबत घेतोय, मात्र आता आरोपींना शिक्षा व्हावी ही नक्कीच त्यांच्या कुटुंबियांची मागणी असेल आणि आता सगळे आरोपी सुद्धा समोर आलेले आहेत. प्रत्यक्षदर्शींची साक्ष सुद्धा नोंदवण्यात आलेली आहे. पुढची सुनावणी कशा प्रकारे होण्याची शक्यता आहे आणि शिक्षा कधीपर्यंत होऊ शकते?
तर नक्कीच हे जर बघितलं आपण हे प्रकरणला आज आहे तर 127 दिवस उलटलेले आहेत. 2 दिवस पूर्वीच आहे तर बीडचे पालकमंत्री Ajit Pawar हे बीड दौऱ्यावर होते, त्यावेळेस हे तर धनंजय देशमुख यांनी त्यांची भेट घेतली होती. विजयराजे, आमदार विजयराजे अमरसिंह पंडित यांच्या घरावर त्यांची भेट झाली होती आणि यानंतर ते जे काही या केसमधलं त्यांना बोलायचं होतं ते अजित पवारांना ते बोललेले आहेत आणि Ajit Pawar सुद्धा त्यांना म्हणलेले आहेत की कोणताही पॉलिटिकल प्रेशर या केसवर राहणार नाही असा शब्द तिकडे देण्यात आलेला आहे. त्यानंतर आज गृहराज्यमंत्री आलेले आहेत, त्यांच्यासोबत चर्चा चालू आहे. नेमकं धनंजय देशमुख यांच्यासोबत काय चर्चा करतील हे थोड्या वेळातच आपल्याला कळेल, कारण की ते त्यांच्यासोबत बाजूला बसून चर्चा करू राहिले. जसं आपण पाहू शकतात स्क्रीनवर की ते बाजूला बसलेले आहेत आणि विशेष म्हणजे आता या ठिकाणी त्यांच्या घरची महिला सुद्धा येऊन बसलेले आहेत. त्या ठिकाणी धनंजय देशमुखला भेटल्यानंतर राज्यमंत्री हे तर त्यांच्या घरच्या महिलांना सुद्धा भेटतील आणि त्यानंतरच आपल्याला संवाद साधतील नेमकं काय चर्चा झालेली आहे.
नक्कीच नक्कीच आमिर, या सगळ्यावर लक्ष ठेवून राहा, आपण तुझ्याकडनं अपडेट्स घेत राहू.